नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 20% अंशतः अनुदानित शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत शहाबाबू एज्युकेशन सोसायटी, पातूर, जिल्हा अकोला, रजिस्टर नंबर F 67, शासनाकडून अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थाद्वारा संचालित सर सय्यद उर्दू हायस्कूल, सैलानीनगर, अकोला, अंशतः अनुदानित. इयत्ता 9वी ते 10वीच्या गटासाठी 20% अंशतः अनुदानित पदावर. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे शहाबाबू एज्युकेशन सोसायटी, ॲड्रेस पातूर, जिल्हा अकोला, रजिस्टर नंबर दिला आहे F 67 आणि शासनाकडून अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. मित्रांनो, ही अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे आणि या संस्थेद्वारा संचालित शाळेचे नाव आहे sir Syed Urdu high school, address Sailani Nagar, Akola. ही संस्था किंवा ही शाळा अंशतः अनुदानित आहे, 20% अनुदानित आहे. इयत्ता 9वी ते 10वीच्या गटासाठी 20% अंशतः अनुदानित पदावर सहाय्यक शिक्षकाची नेमणूक करण्यात येत आहे किंवा पद भरण्यात येत आहे सहाय्यक शिक्षकाचे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पद सहाय्यक शिक्षक, पद किंवा पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, संख्या 1, एक जागा भरण्यात येत आहे. प्रवर्ग जातीचा संवर्ग खुला ओपन मधून ही जागा भरण्यात येणार आहे. सर्वच कॅटेगरीला या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BSc जीवशास्त्र B.Ed म्हणजे BSc biology B.Ed. माध्यम उर्दू माध्यम, मानधन S14 38,600 ते 1,22,800 इतके मानधन या पदासाठी, सहाय्यक शिक्षक या पदासाठी BSc जीवशास्त्र B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. या पदासाठी दिलेले वेतन मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरीलप्रमाणे पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रांसह दिनांक 16 जुलै 2025 बुधवार रोजी सकाळी 11 वाजता सर सय्यद उर्दू हायस्कूल, सैलानीनगर, अकोला, पत्ता डाबकी रोड, खैर मोहम्मद प्लॉट, अकोला येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. सदर पदाच्या सेवेच्या अटी शर्ती, वयोमर्यादा, पदनिर्मितीचे कारण, उपलब्ध कार्यभार इत्यादीबाबतची शासन निर्णय दिनांक 6/2/2012 व दिनांक 10/6/2022 अनुसार संपूर्ण माहिती शाळेच्या नोटीस बोर्डावर लावण्यात आली आहे. तर मित्रांनो, वरीलप्रमाणे किंवा वर दिल्याप्रमाणे ज्या उमेदवारांची शैक्षणिक पात्रता आहे असे पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसहित व व्यावसायिक मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रांसह दिनांक 16 जुलै 2025, वार दिला आहे बुधवार रोजी, वेळ दिला आहे सकाळी 11 वाजता. सर मुलाखतीचे ठिकाण दिले आहे सर सय्यद उर्दू हायस्कूल, सैलानी नगर, अकोला. पत्ता डाबकी रोड, खैर मोहम्मद प्लॉट, अकोला येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. सदर पदाच्या सेवेच्या अटी, शर्ती, वयोमर्यादा, पदनिर्मितीचे कारण, उपलब्ध कार्यभार इत्यादीबाबतची शासन निर्णय दिनांक 6/2/2012 व दिनांक 10/6/2022 अनुसार संपूर्ण माहिती शाळेच्या नोटीस बोर्डावर लावण्यात आली आहे. सय्यद इसहाक राही सचिव, सुमय्या अरबी मुख्याध्यापक. दिनांक 1/7/2025, 1 जुलै 2025. जाहिरात क्रमांक 2, सातपुडा विकास मंडळ, पाल, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे सातपुडा विकास मंडळ, ॲड्रेस पाल, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. 425504, public trust, register number E 248, Jalgaon. दिनांक 15 डिसेंबर 1971. FCRA number दिला आहे. Phone number, email address, fax number आणि वेबसाईटसुद्धा दिली आहे. सातपुडा विकास मंडळ पाल संचालित या विकास मंडळाद्वारे संचालित महाविद्यालयाचे नाव दिले आहे. कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, पाल येथील कायम विना अनुदानित प्राध्यापकांची पदे आकर्षक मानधनावर शैक्षणिक वर्ष 2025 ते 26साठी भरावयाची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या महाविद्यालयामध्ये कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे, ये पाल या ठिकाणी आहे. येथील कायम विना अनुदानित तत्वावर प्राध्यापकांची पदे भरण्यात येत आहे. या ठिकाणी प्राध्यापकांना आकर्षक मानधनावर म्हणजे आकर्षक मानधन मिळणार आहे आणि या आकर्षक मानधनावर या ठिकाणी प्राध्यापकांची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष 2025 ते 2026साठी या ठिकाणी प्राध्यापकांची पदे भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, विषय, पदसंख्या आणि अनुदानाचा प्रकार. सर्वच पदासाठी अनुदानाचा प्रकार कायम विना अनुदानित तत्वावर या ठिकाणी प्राध्यापकांची पदे भरली जात आहे. अनुक्रमांक 1, विषय मराठी, पदसंख्या 2 जागा. अनुक्रमांक 2, विषय इंग्रजी, 1 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 3, विषय अर्थशास्त्र, एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 4, विषय राज्यशास्त्र, 1 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 5, विषय इतिहास, 1 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 6, विषय भूगोल, पदसंख्या 1 जागा भरण्यात येत आहे आणि या सर्वच जागा कायम विना अनुदानित तत्वावर आकर्षक मानधनावर चांगल्या वेतनावर या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 7, सब्जेक्ट रसायनशास्त्र, विषय रसायनशास्त्र, सब्जेक्ट केमिस्ट्री या विषयाची जागा भरण्यात येत आहे. एकूण 2 जागा भरण्यात येत आहे आणि अनुदानाचा प्रकार कायम विना अनुदानित. कायम विना अनुदानित तत्वावर रसायनशास्त्र या विषयाच्या एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 8, सब्जेक्ट किंवा विषय वनस्पतीशास्त्र, सब्जेक्ट बॉटनी या विषयाची एक जागा भरण्यात येत आहे. अनुदानाचा प्रकार कायम विना अनुदानित तत्वावर. त्यानंतर अनुक्रमांक 9, सब्जेक्ट किंवा विषय प्राणीशास्त्र, सब्जेक्ट झुऑलॉजी. झुऑलॉजी या विषयाची, प्राणीशास्त्र या विषयाची एक जागा भरण्यात येत आहे. अनुदानाचा प्रकार कायम विना अनुदानित तत्वावर. त्यानंतर अनुक्रमांक 10, विषय भौतिकशास्त्र, सब्जेक्ट फिजिक्स. फिजिक्स या विषयाची एक जागा भरण्यात येत आहे आणि अनुदानाचा प्रकार कायम विना अनुदानित तत्वावर. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी सर्वच जागा कायम विना अनुदानित तत्वावर भरण्यात येत आहे, परंतु प्राध्यापकांना या ठिकाणी आकर्षक मानधन म्हणजे चांगल्या वेतनावर या ठिकाणी प्राध्यापक पदभरती करण्यात येत आहे दिलेल्या विषयाची. इन्फॉर्मेशन सूचना, शैक्षणिक पात्रता, पदाचे स्वरूप इत्यादी महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार राहील. तर मित्रांनो, महत्त्वाची सूचना आहे, शैक्षणिक पात्रता, पदाचे स्वरूप इत्यादी माहिती महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार राहील. पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रांसह म्हणजेच मूळ व झेरॉक्स प्रतीसह कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय पाल येथे दिनांक 16 जुलै 2025, वार दिला आहे बुधवार रोजी, वेळ दिली आहे सकाळी 11 वाजता स्वखर्चाने प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहावे. तर जे कोणी दिलेल्या शैक्षणिक पात्रतेनुसार पात्र आहे अशा पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रांसह, आवश्यक त्या शैक्षणिक कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह व ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रतीसह मुलाखतीचे ठिकाण दिले आहे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय पाल येथे दिनांक तारीख दिली आहे 16 जुलै 2025, वार दिला आहे बुधवार रोजी सकाळी, वेळ दिली आहे सकाळी 11 वाजता स्वखर्चाने प्रत्यक्ष उमेदवारांनी मुलाखतीस हजर राहायचे आहे. सचिव, सातपुडा विकास मंडळ, पाल. मित्रांनो, या दोन्ही जाहिराती आज 1 जुलै 2025ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.